हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, खूप दिवसापासून मला तुम्हाला या कोंबडीचा व्हिडिओ दाखवायचा होता. बिचारी आता माझ्या म-, सोबत नाही आहे, या जगात पण नाही आहे ही सध्या. पण हिच्यापासून आपण आणखीन एक दुसरी कोंबडी आणली होती बैकरे काकांकडून आणि एक कोंबडा. तर असे तीन पक्षी आणून मी कुक्कुटपालन चालू केलं होतं मित्रांनो एक दोन वर्षाखाली. आणि खूप सुंदर छान क्वालिटीची कोंबडी होती, पण बिचारी हिने माझी साथ सोडली मित्रांनो. आणि मागच्या उन्हाळ्यामध्ये सी आर डी आला आपल्याकडे आणि त्या सी आर डीमध्ये बिचारी दगावली. खरं तर औषध पाणी मी सी आर डी येण्याच्या अगोदरच हिलाही केलं होतं, इन्फेक्शन, इन्फेक्शन हिलाही झालं होतं सी आर डीचं. पण सी आर डीमधून छान झाली होती, पण बऱ्यापैकी वीकनेस म्हणजे वीकनेस खूप होता मित्रांनो. पिलं वगैरे होती हिला आणि पिलं तर दगावली लगेचच, एक एक पिलू दररोज मारायचं मित्रांनो. आणि सी आर डी माझ्याकडे पहिल्यांदा आला होता. सी आर डीबद्दल मलाही काही एवढं जास्त माहिती नव्हतं आणि मग करणनी आपल्याला बऱ्यापैकी काही गोष्टी सांगितल्या, तसंच मी ट्रीटमेंट वगैरे दिली आणि त्याने सांगितल्यामुळे बऱ्यापैकी माझे पक्षी वाचले. पण माझं दुर्दैव, माझी ही कोंबडी मित्रांनो मला सोडून गेली. आणि खूप छान क्वालिटीची सुंदर होती मित्रांनो, म्हणजे हिचे उपकार मी ख कसंच फेडू शकणार नाही. एवढी सुंदर छान क्वालिटीची कोंबडी होती, खूप सारे अंडे घालायची आणि कोणताही पिलू ॲक्सेप्ट करायची मित्रांनो. आणि समजदार कोंबडी होती. वय पण छान होतं हिचं, दोन दोन वर्ष दोन अडीच वर्षाच्या जवळपासची ही कोंबडी होती. आणि अंडी तर बऱ्यापैकी पस्तीस चाळीस अंडी घालायची मित्रांनो. आणि एकदा खूट झाल्यानंतर जास्त वेळ खूट राहायची राहायची ती. आणि नंतर मग पिलं वगैरे काढायला बसल्यानंतर पण एकदा एकदाच मी तिला पिलं काढायला बसवली होती आणि एकाच ह्याच्यामधून शंभर टक्के रिझल्ट तिने मला दिला होता मित्रांनो. आणि पिलं पण खूप छान सांभाळायची. अंडं पण असं होतं तिचं की बऱ्यापैकी मोठं होतं साईजला आणि तिच्या अंड्यांमधून पिलं पण मोठी उंच पायाची उंच मानेची निघायची मित्रांनो. एवढी सुंदर गो गरीब अशी कोंबडी होती, पण दुर्दैवानं गेली मित्रांनो, मी हिला वाचवू शकलो नाही आणि खूप वाईट वाटतं या गोष्टीचं. आणि गल्लीतले हे आहेत मुलं आहेत साईडचे शेजाऱ्यांचे, तर हे पण मला मदत करू लागत होते मित्रांनो. थोडंसं वाईट पण वाटत होतं, पण मला ठीक आहे की बाबा आपल्याला इथं हिने इतका वेळ साथ दिली तर आपण हिचा एक व्यवस्थित अंतिम संस्कार करूया म्हणून. तर मग खड्डा खोदला आणि एकदम छान प्रकारे मीठ वगैरे टाकून तिला पुरलं मित्रांनो मा मातीमध्ये. आणि परत नंतर मग मुलांनी माझ्या दुःखात सहभागी झाले मुलं, थोडंसं हसायलाही येत होतं आणि वाईटही वाटायचं मित्रांनो, का तर मुलं माझी कॉपी करत होते, यूट्यूब यूट्यूबरसारखं माझ्यासारखं ते बोलत होते. परत त्यावरती फुलं वगैरे आणून टाकत होते, रडायचं रडायचं ॲक्टिंग करत होते मित्रांनो. पण खरंच खूप छान कोंबडी होती आणि अशी कोंबडी लाभणं खूप मोठं नशीब असतं मित्रांनो. आणि मला ती लाभली होती, बिचारीचे मानावे तितके आभार आहेत. आणि तिचं एक पिलू माझ्याकडे आता आहे मित्रांनो, तिच्यासारखंच आहे पॅटर्नमध्ये, पण तिला सध्या सी आर डीमधून वाचल्यापासून लंगडेपणा आलेला आहे, तुम्ही बघितलं तिलासुद्धा मित्रांनो. तर आता हे कुत्रं वगैरे काढू नये म्हणून मी वजन ठेवतोय, का तर मला कुत्र्याला नाही खाऊ घालायचं हिला, ही मध्येच आतच कुजली पाहिजे मित्रांनो, तिचं एकदम व्यवस्थित विल्हेवाट झाली पाहिजे त्यासाठी. तर हा कसा वाटला व्हिडिओ सांगा, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.